शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, D A P पन्नास किलोची बॅग आता शेतकऱ्यांना तेराशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. शेतकरी कर्जमाफी संदर्भात सुद्धा आजची जी बैठक आहे, मंत्रिमंडळ जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच मंत्रिमंडळाची बैठक होत आहे. या बैठकीमध्ये त्यासोबत केंद्राने शेतकऱ्यांसाठी D A P जी बॅग आहे ती बॅग आता तेराशे पन्नास रुपयामध्ये केलेली आहे. आजपासून जे काही अनुदान आहे ते केंद्र सरकार संपूर्ण अनुदान भरणार आहे. पन्नास किलोची D A P जी खताची गोणी आहे ती एक हजार तीनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे आणि त्याचं जे काही अनुदान असेल ते सगळं सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. आणि आजच्या बैठकीत शेतकरीचं कर्जमाफी या संदर्भात सुद्धा शिक्कामोर्तब होणार आहे. नवीन राज्याचा जो अर्थसंकल्प एप्रिल महिन्यात मांडला जाणार आहे त्यामध्ये सरसकट एक तीन लाखापर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होण्याची चान्स. आता त्या ठिकाणी काय म्हणता बघून घ्या.
D A P पचास किलो का बैग तेरह सौ पचास रुपए में मिलेगा। आज दुनिया में जितना भी जियोपॉलिटिकल टेंशन्स के कारण, डिसरप्शंस के कारण, वॉर सिचुएशंस के कारण जो भी एक्स्ट्रा बर्डन है, वो एक्स्ट्रा बर्डन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की सरकार बियर करेगी।
त्यामुळे इथून पुढं आता शेतकऱ्याला जी पन्नास किलोची D A P bag साडेतीन हजारापर्यंत मिळत होती आता तेराशे पन्नास. आणि दुसरा मुद्दा जी शेतकऱ्याची कर्जमाफी बी जे पी अर्थात भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफी हा सुद्धा मुद्दा होता, तो शेतकरी कर्जमाफी लवकरच जाहीर केली जाणार आहे. नवीन अर्थसंकल्प राज्याचा ज्यावेळेस अर्थमंत्री मांडतील त्यानंतर शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा सुद्धा मुद्दा असणार आहे. मार्च एप्रिल दरम्यान शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक तीन लाखापर्यंत की दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीचा मुद्दा असेल आणि नक्की दोन हजार पंचवीस हे शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक चांगलं असेल, कारण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं जसं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं तसंच संपूर्ण शेतकरी कर्जमाफी सध्या तरी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जे शेतकरी बंधू आहेत, शेतकरी मित्र आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या मित्रांना, शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना एक दिलासा मिळेल आणि नक्की कर्जमाफीसुद्धा या वर्षामध्ये शेतकऱ्यांना लाभ मिळेल.